एकतीस डिसेंबरला एफ टू वाघीण आणि तिच्या पाच बछड्यांना पर्यटकांच्या वाहनांनी बराच वेळ घेरलं होतं. उमरेड पवनी कऱ्हांडला अभयारण्यातील कुही वनक्षेत्रातील गोठणगाव सफारी मार्गावर वाघिणीची व तिच्या बछड्यांची वाट रोखून धरली होती. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. तसंच अनेक वृत्तपत्रांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली होती आणि याच सगळ्या पुराव्यांच्या आधारे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे प्रशासकीय न्यायमूर्ती नितीन सांबरे यांनी स्वतःहून जनहित याचिका दाखल करून घेण्याचे आदेश दिले. न्यायालयाने राज्याच्या प्रधान मुख्य वनरक्षक यांना बुधवारपर्यंत याबाबत भूमिका स्पष्ट करण्यासाठी सांगितलं. दरम्यान मागील काही महिन्यांपासून व्याघ्र प्रकल्प आणि अभयारण्यात वाघांचा रस्ता अडवल्याचे प्रकरण वारंवार पाहायला मिळाले. वनपर्यटनाबाबत स्पष्ट नियमावली असताना देखील जिप्सी चालक आणि मार्गदर्शक नियमांचं सर्रास उल्लंघन करताना दिसत आहेत आणि त्यामुळेच यावेळी या प्रकरणामध्ये न्यायालयाने कारवाई केलेली आहे. व्याघ्र पर्यटनाच्या वाढलेल्या आकर्षणामुळे पर्यटकांकडूनही अनेकदा नियमांची पायमल्ली होते आणि त्यामुळे यावेळी झालेल्या प्रकरणात मार्गदर्शकांसह पर्यटकांवर सुद्धा कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी चार पर्यटक वाहन चालक आणि मार्गदर्शकांच्या निलंबन कालावधीत व दंडाच्या रकमेत वाढ करण्यात आल्याचं कळतंय. सहभागी असणाऱ्यांवर प्राथमिक गुन्हा नोंदवण्याचे आदेश देण्यात आलेत. चार पर्यटक वाहन चालक आणि मार्गदर्शकांचं निलंबन आता सात दिवसांवरून तीन महिन्यांसाठी करण्यात आल्याचं कळतंय. पर्यटक वाहनांना पंचवीस हजार रुपयांचा दंड देखील ठोठावण्यात आलाय, तर पर्यटक मार्गदर्शकांना एक हजार रुपयांचा दंड ठोठावलेला आहे. या घटनेत सहभागी असणाऱ्या पर्यटकांविरुद्ध प्राथमिक गुन्हा नोंद करून घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.